नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 20 नोव्हेंबर वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे कार्तिक अमावस्या. कार्तिक महिन्यात येणाऱ्या या अमावस्येला कार्तिकी अमावस्या किंवा दर्श अमावस्या असंही म्हटलं जातं. या अमावस्येची सुरुवात 19 नोव्हेंबर रोजी सकाळी 9:43 होणार आहे आणि याची समाप्ती 20 नोव्हेंबरला दुपारी 12:16 होईल. त्यामुळे उदय तिथीनुसार कार्तिक अमावस्या गुरुवारीच साजरी केली जाणार आहे. प्रत्येक महिन्यात अमावस्या येते, पण प्रत्येक अमावस्येचं महत्त्व वेगळं असतं आणि कार्तिक अमावस्या तर अत्यंत पवित्र, शुभ आणि प्रभावी मानली जाते. या दिवशी स्नान आणि दान यांना विशेष महत्त्व असतं, कारण असं म्हटलं जातं की या दिवशी आपल्या पूर्वजांचा पृथ्वीवर आगमन होतं आणि त्यामुळे श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान यासारख्या विधी केल्याने पितृदोष हा दूर होतो. पितरांच्या आत्म्यांना शांती मिळते आणि त्यांच्या कृपेमुळे घरातील अडथळे, संकट आणि नकारात्मकता दूर होते. याच दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची सुद्धा पूजा केली जाते आणि कार्तिक अमावस्येनंतर पवित्र असा मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होत असल्यामुळे या दिवसाला आणखीनच पावित्र्य प्राप्त होतं. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला खूप महत्त्व दिलं असलं तरी सुद्धा प्रत्येकाला या पवित्र नदीवरती किंवा तीर्थक्षेत्री जाणं शक्य होत नाही आणि म्हणूनच मी तुम्हाला आज एक अतिशय साधा सोपा असा उपाय सांगणार आहे. तुम्ही तुमच्या घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये एक विशेष वस्तू टाकली तर तुमच्या जीवनातील सर्व प्रकारचे शत्रू नष्ट होतील, सात पिढ्यांपासूनचा पितृदोष हा शांत होईल आणि तुमच्यावर कोणतंही वाईट संकट येणार नाही. सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील आणि तुम्हाला गंगेवर स्नान केल्या एवढं पुण्यही प्राप्त होईल. तर हा उपाय कुठल्या वस्तूचा आहे, कोणत्या वेळेत स्नान करायचं आहे आणि कसं करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर हा उपाय तुम्हाला कार्तिक अमावस्येच्या दिवशी म्हणजेच 20 नोव्हेंबरला गुरुवारी करायचा आहे, कारण या अमावस्येच्या काळात केलेलं स्नान आणि उपाय अत्यंत फलदायी मानलं जातं. तुम्ही शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती म्हणजे पहाटे 4:30 ते 5:30 या वेळेस स्नान केलं तर आणखीनच उत्तम, कारण यावेळी वातावरणात सकारात्मक ऊर्जा खूप जास्त सक्रिय असते आणि देवी देवतांचे कृपा आशीर्वाद सहज प्राप्त होतात. पण ही वेळ जर तुम्हाला जमली नाही तरीही चालेल, पण जेव्हा तुम्ही स्नान करणार आहात तेव्हा त्या वस्तू तुम्हाला पाण्यामध्ये टाकायच्या आहेत.
काही दिवस हे खूप महत्त्वाचे असतात आणि अमावस्येचा दिवस हा नकारात्मक ऊर्जा, नजरबाधा आणि अडथळे दूर करणारा दिवस मानला जातो. म्हणूनच हा उपाय घरातील लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी करायला हरकत नाही. अनेक वेळेला मनापासून कष्ट करूनही मनोकामना पूर्ण होत नाहीत. शत्रू दिसत असो किंवा गुप्त असो, त्यांच्या कारणाने प्रगती थांबते. अशा वेळी हा उपाय खूप प्रभावी ठरतो. जीवनात भरपूर यश, संपत्ती, माता लक्ष्मी आणि कुबेर यांची कृपा, आर्थिक स्थैर्य आणि कष्टाला योग्य फळ मिळावं अशी इच्छा असेल तर हा उपाय करणं खूप आवश्यक आहे. पितृदोष असेल तर घरात समस्या येत राहतात, मन स्थिर राहत नाही, प्रगतीमध्ये अडथळे येतात आणि म्हणून अमावस्येला केलेलं हे स्नान शरीर आणि वातावरण दोन्हीही शुद्ध करतं. कारण आपण बाहेर कुठेही जातो तेव्हा तिथल्या जागेचा प्रभाव आपणावरती होतो. काही ठिकाणी नकारात्मक वातावरण असतं तर ती ऊर्जा आपण न कळतपणे घरात घेऊन येतो. त्यामुळे घरात तणाव, अडचणी आणि वाईट घटना घडतात. अमावस्या हा दिवस असा आहे ज्या दिवशी नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी केलेले उपाय अतिशय परिणामकारक असतात. म्हणूनच आज मी तुम्हाला ही वस्तू सांगणार आहे, तर ती वस्तू तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून केलेलं स्नान तुमच्या संपूर्ण आयुष्यामध्ये शुभता, शांतता आणि सकारात्मकता आणणार आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे आणि जर ही वाटी काचेची असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर तुम्ही स्टीलची वाटी घेतली तरी सुद्धा चालेल, फक्त प्लास्टिकची वाटी घेऊ नका. त्या वाटीमध्ये तुम्हाला मूठभर खडे मीठ ठेवायचं आहे. खडे मीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ घेतलं तरी सुद्धा चालेल. यानंतर आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळेला ही मिठाची वाटी जी आहे तर ती उतरवून घ्यायची आहे आणि त्यानंतर ती मिठाची वाटी जी आहे तर ती आपल्याला आपल्या बाथरूममध्ये नेऊन ठेवायची आहे. त्यानंतर घरातल्या प्रत्येक व्यक्तीने त्या मिठाच्या वाटीतनं अगदी चिमूटभर थोडं थोडं मीठ जे आहे तर ते आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी तुरटी जी आहे तर ती सुद्धा टाकायची आहे. तुरटी आपण पाणी शुद्ध करण्यासाठी वापरतो, पण अमावस्येला जर आपण तुरटी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर आपलं शरीर हे सुद्धा शुद्ध होत असतं, पवित्र होत असतं. म्हणून थोडीशी तुरटी जी आहे तर ती तुम्हाला टाकायची आहे. बारीक करून टाकली तरी सुद्धा चालेल किंवा तुम्ही एक छोटासा खडा टाकला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर आपल्याला चिमूटभर काळे तीळ जे आहे तर ते सुद्धा टाकायचं आहेत, कारण जर तुम्हाला पितृदोष लागलेला असेल तर काळे तीळ टाकल्याने पितृदोष जो आहे तर तो दूर होत असतो, कारण काळे तीळ हे पितरांना अत्यंत प्रिय आहेत आणि जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकतो तेव्हा पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. प्रखर पितृदोष हा सुद्धा आपला दूर होतो. आणि त्यानंतर आपल्याला एक चमचाभर गंगाजल जे आहे तर ते सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे.
आता आपण पवित्र गंगेवरती जाऊ शकत नाही, म्हणून घरच्या घरीच आपल्याला एक चमचाभर गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. जर तुमच्याकडे एखाद्या पवित्र गंगेचं पाणी असेल तर ते तुम्ही गंगाजल म्हणून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता आणि जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर जिथे कुठे पूजा साहित्याचं शॉप आहे तिथे जाऊन तुम्ही गंगाजलची बॉटल जी आहे तर ती आणू शकता. अगदी 25 ते 30 रुपयांना ही बॉटल मिळते आणि त्यातलं थोडंसं गंगाजल हे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. हे गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्याने आपल्याला पवित्र तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. तसेच ही कार्तिक अमावस्या गुरुवारी आलेली आहे, गुरुवार आहे आणि म्हणून तुम्ही थोडीशी हळद सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. त्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. तर या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे. स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत आणि एका तांब्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला हे काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे जल तुम्हाला दक्षिण दिशेकडे तोंड करून दक्षिण दिशेला अर्पण करायचं आहे. कारण ही पितरांची दिशा मानली जाते आणि या दिवशी आपले पूर्वज जे आहेत तर ते दक्षिणेकडून मृत्यूलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून असं तिळाचं पाणी जे आहे तर ते त्यांना समर्पित करायचं आहे. त्यामुळे पितृ जे आहे तर ते आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि आपल्या कुटुंबाला भरभरून असे आशीर्वाद जे आहेत तर ते देत असतात. दक्षिण दिशेला जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरातल्या देवांची देखील विधिवत पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी देवांना दह्याने दुधाने घासून पुसून तुम्हाला स्वच्छता जी आहे तर ती करायची आहे. कारण दुसऱ्या दिवसापासून लगेचच मार्गशीर्ष हा महिना सुरू होणार आहे आणि मार्गशीर्ष हा महिना लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप खूप महत्त्वाचा महिना मानला जातो. तसेच या दिवशी तुम्हाला तुमच्या पितरांच्या स्मरणार्थ यथाशक्ती जे काही दान होईल ते दान तुम्हाला आवर्जून करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी स्नान करून झाल्यानंतर तुमच्या जवळपास मारुतीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला थोडेसे काळे उडीद आणि काळे तीळ जे आहेत आणि एक नारळ जो आहे तर तो आवर्जून अर्पण करायचा आहे. कारण या दिवशी मारुतीची पूजा करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते उद्या कार्तिक अमावस्येला करायचे आहेत. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.